वैष्णवी हुंडाबळी प्रकरणी पुण्यातील बावधन पोलीस आता फॉरेन्सिक चाचणी करणार अशी माहिती समोर आली आहे. vaishnavihagawane हिनं गळफास घेतलेल्या पंख्याची सुद्धा फॉरेन्सिक चाचणी केली जाईल. पंखा नेमका किती किलोचा भार घेऊ शकतो याची फॉरेन्सिक चाचणी होणार आहे. गळफास घेण्यासाठी वापरलेल्या साडीचीही फॉरेन्सिक चाचणी केली जाणार आहे. वैष्णवीची आत्महत्या नाही तर तिची हत्या केल्याचा पोलिसांना संशय आहे आणि वैष्णवीच्या आई-वडिलांनी सुद्धा हगवणे कुटुंबियांवर हत्येचा आरोप केलाय. महत्त्वाची अपडेट सध्या आपण ही बघू शकतोय. पिंपरी चिंचवडमधील vaishnavihagawane हुंडाबळी प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट आहे. vaishnavihagawaneनं गळफास घेतलेल्या पंख्याची आता फॉरेन्सिक चाचणी केली जाणार आहे. गळफास घेण्यासाठी जवळपास वापरलेल्या जी साडी होती त्याचीही फॉरेन्सिक चाचणी केली जाईल. वैष्णवीची आत्महत्या नाही तर तिची हत्या असा संशय पोलिसांनी सुद्धा व्यक्त केला होता. सोबतच वैष्णवी हिच्या आई-वडिलांनी सुद्धा व्यक्त केला होता. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, खरं तर या प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. आता फॉरेन्सिक चाचणी केली जाणार आहे, कशा प्रकारे नेमकी ही प्रक्रिया पार पडेल?
नक्कीच. एकंदरीत जर आपण पाहिलं तर vaishnavihagawane मृत्यू प्रकरणी जर आपण गेल्या काही दिवसांमधल्या घडामोडी जर पाहिलं त्यामध्ये सातत्याने एक मागणी पुढे येत होती, ती म्हणजे वैष्णवीची आत्महत्या नसून हत्याच असल्याचं खरं तर तिच्या वडिलांकडनं, आईकडनं आणि तिच्या नातेवाईकांकडनं म्हटलं जात होतं. आणि त्याच अनुषंगाने आता वैष्णवीनी ज्या ठिकाणी गळफास घेतला त्या ठिकाणची खरं तर फॅन असेल किंवा ती साडी असेल तिचा संपूर्ण फॉरेन्सिक अहवाल खरं तर तयार केला जाणार आहे आणि त्यामध्ये बऱ्यापैकी घडामोडी खरं तर पुढे येताना पाहायला मिळतील. नक्कीच वैष्णवीची आत्महत्या आहे की हत्या आहे ही घडामोडही खरं तर त्यातूनच स्पष्ट होईल असं खरं तर पोलिसांचा अंदाज आहे आणि त्या अनुषंगाने आता पुढील घडामोडी होताना पाहायला मिळतात. कारण या साडीला तेवढं वजन झेपतंय का, त्या फॅनला तेवढं वजन झेपणार होतं का, त्या सगळ्या गोष्टी खरं तर या अहवालामध्ये पुढे येणार आहेत आणि त्यानंतर बऱ्यापैकी गोष्टी क्लिअर होताना दिसून येतील. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे वैष्णवीच्या आत्महत्येविषयी अनेक प्रश्न खरं तर निर्माण केले गेले होते, त्यामुळे KASPATE कुटुंबीय नेहमी म्हणत होतं की वैष्णवीची हत्या आहे, त्या अनुषंगाने हा असा तपास होताना एकंदरीत पाहायला मिळतोय.
हो, नक्कीच तुषार. तुषार असंच सोबत राहा. याच प्रकरणासंदर्भातल्या अजून काही अपडेट्स तुमच्याकडून जाणून घ्यायचे आहेत. आणि याच प्रकरणातली एक महत्त्वाची अपडेट, RAJENDRA HAGWANE आणि सुशील हगवणे या दोघांचीही पोलीस कोठडी आज संपते आहे. आरोपी निलेश चव्हाण याची सुद्धा पोलीस कोठडी आज संपणार आहे. तीनही आरोपींना पुण्यातील शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर केलं जाईल. तिघांच्याही कोठडीमध्ये वाढ करण्याची मागणी पोलिसांकडून केली जाणार आहे. तर आपण बघू शकतोय आज या तिघांचीही पोलीस कोठडी संपणार आहे आणि पोलीस या तिघांचीही पोलीस कोठडीमध्ये वाढ करून देण्याची मागणी त्यांच्याकडून केली जाईल. आजची सुनावणी पार पडणार आहे. शिवाजीनगर कोर्टामध्ये या संदर्भातली सुनावणी पार पडेल.